तर छगन भुजबळ यांच्या संदर्भात नरहरी झिरवाळ यांचं वक्तव्य समोर येत आहे. छगन भुजबळ यांना न्याय मिळेल असं नरहरी झिरवाळ यांनी म्हटलंय. छगन भुजबळ यांच्याबाबत चर्चा करू असं झिरवळ म्हणाले.
मंत्रिपदाचा जो काही विषय आहे कट झाला असं मी तरी म्हणत नाही, कारण ते कुठंतरी वरिष्ठ स्तरावरचे नंबर एकचे नेते आहेत, त्यांचं बसूनच काहीतरी झालं असेल, थोडं थांबणं म्हणा किंवा नंतरचं कुठल्या पद्धतीनं काय न्याय द्यायचा, कारण भुजबळ साहेब हे काय किरकोळ नेते नाही आहेत, देश पातळीवरचे नेते आहेत, ओबीसी, आदिवासी, मागासवर्गीय सगळ्यांचे नेतृत्व ते त्या ठिकाणी स जनरलचं नेतृत्व आणि एक सिनियर लीडरला बाजूला ठेवणं असा काही विचार होणार नाही.
मला एक साधा प्रश्न आहे की जशी नाराजी भुजबळ साहेबांची झाल्यानंतर काही उतावीळ कार्यकर्त्यांनी जोडो मारा आंदोलन केलं, भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा अशा नाराज्या झाल्या. देवेंद्रजींच्या विरुद्ध तर कोणी रस्त्यावर नाही उतरलं चपला जोडो मार मारा आंदोलन करायला. शिंदे साहेबांच्या पक्षात अशा नाराज्या झाल्या, त्यांनाही त्यांच्या विरुद्ध कुठं आंदोलन दिसलं नाही. पण अजितदादांनी अन्याय केला ओबीसींवर आणि आता मारा जोडे. अहो ही कुठली पद्धत आहे? हा कुठला महाराष्ट्र आहे?
भुजबळ यांना न्याय मिळेल असं नरहरी झिरवाळ यांनी म्हटलेलं आहे. छगन भुजबळ यांच्या नाराजीबद्दल नरहरी झिरवळ यांनी वक्तव्य केलंय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, आपण पाहतोय छगन भुजबळ हे जेव्हापासून शपथविधी झालाय तेव्हापासून नाराज असल्याचं आपल्याला दिसतंय. त्यांना मंत्रिपदाची अपेक्षा होती, मात्र ते मिळालेलं नाहीये आणि आता नुकतंच नरहरी झिरवळ यांचं देखील वक्तव्य समोर आलेलं आहे.
खरं तर कालपासनं महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी ओबीसी संघटना ज्या आहेत प्रामुख्याने ते आक्रमक असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. काल या सगळ्या संदर्भात काही ठिकाणी आंदोलन सुद्धा झालेलं आहे आणि नागपूरमधून भुजबळ यांनी नाशिकमध्ये आल्यानंतर नाशिक असेल, येवला असेल, या दोन्ही ठिकाणी जाऊन कार्यकर्ते, स्थानिक कार्यकर्ते, पदाधिकारी या या सगळ्या लोकांची चर्चा सुद्धा केलेली आहे. आणि आज सुद्धा नाशिकमध्ये एक राज्यस्तरीय समता परिषदेची बैठक आहे, त्याही बैठकीला महाराष्ट्रातले जे प्रमुख नेते आहेत त्यांना निमंत्रित करण्यात आलेलं आहे आणि त्या बैठकीमध्ये एक महत्वाचा निर्णय होईल अशा पद्धतीचं माहिती कळते. मंत्रिमंडळात स्थान असेल किंवा राष्ट्रवादी पक्षामध्ये अपमानास्पद वागणूक मिळते अशा पद्धतीचा आक्षेप भुजबळांचा आहे. काल त्यांनी अनेक पक्षाच्या नेत्यांच्या वरती सुद्धा टीका केलेली आहे, काही आरोप केलेले आहेत. अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या घडामोडी हे काल घडलेल्या आहेत आणि त्याच पद्धतीने राष्ट्रवादी Congress पक्षाकडनं सुद्धा प्रफुल्ल पटेल असेल, सुनील तटकरे असतील, या लोकांकडनं भुजबळांना संपर्क करण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्यांचे मनधरणी आता केले जात आहेत, पण त्याला अद्याप यश आलं नाही असंही आपल्याला बघायला मिळतंय. पण आजचं बैठक महत्वाचं आहे. समजा परिषदेच्या बैठकीनंतर एक मेळाव्याचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याच मेळाव्याच्या माध्यमातून भुजबळ जे आपली भूमिका मांडणार आहेत, त्यामुळे नेमकं ते काय भूमिका घेतात हे बघणं महत्त्वाचं असेल.
अगदीच किरण, या सगळ्या घडामोडींकडे तुमचं लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद.